नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील कात्रप परिसरात मोहपाडा येथे टाटा पॉवरचा प्रकल्प उभारण्याची योजना आहे. मात्र ही जागा बगीचा आणि क्रीडांगण यासाठी आरक्षित असल्यानं या प्रकल्पाला काँग्रेसनंतर केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी सुद्धा विरोध केलाय. टाटा मोठी कंपनी असून त्यांनी जागा विकत घेऊन हा प्रकल्प करावा असं कपिल पाटील म्हणाले. तसंच आरक्षित जागा ही कुठल्याही कंपनीला देण्याचा अधिकार कोणत्याही लोकप्रतिनिधींना नसून आरक्षित जागा कुठल्याही कंपनीला देण्याचा अधिकार पालिकेला आहे. त्यामुळे आरक्षित असलेली जागा इतर कामांसाठी कोणत्याही कंपनीला देण्यात येऊ नये असं सुद्धा मंत्री कपिल पाटील म्हणाले.
पाहिजे का? मी माझं मत असं आहे की टाटा पॉवर कंपनी ही खाजगी कंपनी आहे. ती समाजसेवा जरी करत असली, त्यांच्या उत्पन्नातलं पासष्ट टक्के हिस्सा ते सी एस आर म्हणून जनसेवेसाठी वापरत असतात. परंतु पॉवरची सुविधा इकडं देण्याच्यासाठी खरं जे आरक्षण एखाद्या जागेवर पडलं की त्या आरक्षण काढण्याचा अधिकार लोकप्रतिनिधी म्हणून मला नाही, लोकप्रतिनिधीमधून अजून कोणाला नाही, किंवा ती जागा देण्याचा अधिकार पण आम्हाला नाही. जागा देण्याचा अधिकार तो नगरपालिकेचा आहे. नगरपालिकेने ज्याच्यासाठी रिझर्व्ह ठेवली असेल त्याच्यासाठी ती जागा राहणार. शेवटी त्याचं रिझर्वेशन निघाल्याशिवाय ती जागा आपल्याला कोणाला देता येत नाही. आणि तसं बघायला गेलं तर टाटा कंपनी ही प्रायव्हेट आहे आणि फार मोठी कंपनी आहे. टाटा बिर्ला ही नावं आपण जेव्हापासून ऐकतो तेव्हापासून ते मोठे आहेत. त्यामुळे त्यांना नगरपालिकेची जागा मागण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. त्यांनी त्यांची स्वतःची जागा विकत घेऊन ते त्यांचा प्रोजेक्ट करू शकतात. त्याच्यामुळे नगरपालिकेचं आरक्षण हे बदलून त्या ठिकाणी टाटाला जागा देणं हे कितपत उचित आहे ह्याचा निश्चितपणाने पुनर्विचार झाला पाहिजे. नगरपालिकेच्या शिवोना मी बोललेलो आहे, निश्चितपणाने शहराच्या विकासासाठी रिझर्व्ह ठेवलेली जागा ही शहराच्या विकासासाठीच रिझर्व्ह राहिली पाहिजे.